बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विशाळगडावरील उरुसाला कायमस्वरूपी बंदी घालावी, हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने विशाळगडावरील अतिक्रमण तात्काळ हटवावे, मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान बाबाच्या दर्ग्याचे अतिक्रमण जमीनदोस्त करावे, विशाळगडावरील उरुसाला कायमस्वरूपी बंदी करावी, कोणत्याही प्रकारची पशुहत्या किल्ले विशाळगडावर करण्यात येऊ नये, तसेच किल्ले विशाळगडावरती नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांचे स्मारक उभे करण्यात यावे, अशा मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. शिवभक्तांनी हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जमून घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. विशाळगडावरील अतिक्रमण जमीनदोस्त झालेच पाहिजे अशा घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला होता. पावसाळ्याचे कारण पुढे करून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने विशाळगड किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्याची थांबवलेली मोहीम तातडीने सुरू करावी आणि उर्वरित बेकायदेशीर बांधकामे तात्काळ हटवावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनानंतर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये या सर्व मागण्यांचा पुनरुच्चार हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर केला. 10 बाय 10च्या थडग्याच्या सभोवती सुमारे 20,000 स्क्वेअर फूट बांधकाम बेकायदेशीरपणे दर्ग्याचे करण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणात खोल्या बांधण्यात आलेल्या आहेत. मलिक रेहानच्या थडग्याच्या सभोवती केलेले बेकायदेशीर अतिक्रमण बांधकाम तात्काळ हटवावे. जोपर्यंत विशाळगड अतिक्रमण मुक्त होत नाही तोपर्यंत विशाळगड पर्यटकांसाठी खुला करू नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही तात्काळ विशाळगडावरील मोहीम सुरू करू असे आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिष्टमंडळाला दिले आहे. 157 पैकी 94 बांधकामे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने तोडली आहेत. उर्वरित बांधकामे देखील न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून तोडली जातील असे यावेळी बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले.
यावेळी हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, चंद्रकांत बराले, संजय जाधव, विष्णुपंत पाटील, गजानन तोडकर, वैभव कवडे, अनिकेत पवार, केदार चौगले, अमोल खाडे, आशिष लोखंडे, आनंदराव पवळ, शिवानंद स्वामी, अभिजित पाटील, सुनील सामंत, निलेश शिंदे, राजेंद्र करंबे, रामभाऊ मेथे, हिंदुराव शेळके, श्रीकांत पाऊंडकर, दीपक वर्घे, विकास बाटे, उत्तम बंडागळे, संजय जाधव, संदेश देशपांडे, बाळासाहेब मोहिते, मनोज साळुंके, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, रवी वादवणे, प्रदीप निकम, गजानन मोरे, गणेश नारायणकर, प्रतीक ढिसले, विनायक काळेल, अक्षय पाटील, नारायण हांडे यांच्यासह तसेच श्रीधर मेस्त्री, निखिल सावंत, ओंकार शिंदे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
विशाळगडावर मुस्लिम सरदार की जो सरदार मराठ्यांनी मारला तो मलिके रेहान, त्याचं त्या ठिकाणी थडगं आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात झालेलं आहे. जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारलं, त्याचं थडग्याचं दर्ग्यात आणि दर्ग्यातलं मशिदीत रूपांतर झालं होतं आणि त्याच्या विरोधात जसं आंदोलन उभा केलं होतं, तशाच पद्धतीनं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे उदात्तीकरण झालंय त्या उदात्तीकरणाच्या विरोधात, म्हणजे जो गड बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या रक्तानं न्हायला, तो गड हजारो कोंबड्या आणि बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो. तो संपूर्ण गड अपवित्र करायचं काम चालू आहे. या विरोधामध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांना भेटून आम्ही निवेदन दिलं होतं आणि वेगवेगळी आंदोलनं केली होती, मेळावे घेतले होते, मोर्चे काढले होते आणि त्याची दखल घेऊन राज्यानं सरकारनं निर्णय घेतला की ते अतिक्रमण जे आहे ते ताबडतोब तोडा. आणि तोडायला सुरू केल्यानंतर काही भक्त त्या ठिकाणी कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी जाऊन त्याच्यावर स्थगिती मिळवली. परंतु कोर्टाने आदेश दिले होते की पावसाळा संपल्यानंतर ही मोहीम सुरू करा, पण आज पावसाळा संपला, हिवाळा संपत यायला लागलाय, तरी सुद्धा मोहीम सुरू नाही आहे. राज्यातल्या सरकारनं सगळे गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणार अशी घोषणा केलेली आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की ताबडतोब ही मोहीम चालू करा. त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा. फक्त त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहानचं त्या ठिकाणी थडगं राहिलं पाहिजे. भविष्यात कधीही त्या ठिकाणी उरूस भरला नाही पाहिजे. कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला आणि त्या ठिकाणी जे दयनीय अवस्थेत आमचे नरवीर बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं जे स्मारक आहे ते समाधी स्थळाजवळ असं शौर्याचं एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. या गोष्टीची दखल, या आंदोलनाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर हजरत पीर मलिके रेहानच्या दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.